नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आप सर्व शेतकरी मित्रांनी भरत जगताप सर, कोतीज येथील भरत जगताप सर यांचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील आणि शेळ्यांचं पण त्यांचे अनेक व्हिडिओ झालेत. प्रत्येक वेळेला ते नवीन काहीतरी प्रॅक्टिकली अनुभव घ्यायला जातात आणि तेच अनुभव ते आपल्यासोबत शेअर करतात. त्याच्या आधी पण आपण दोन मुलाखती मला वाटतं सर तुमच्या झालेल्या आहेत आणि त्यासुद्धा त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत की त्यांनी त्यावेळेला प्रॅक्टिकली काय काय अनुभव घेतलेलं, त्यातूनच शिकत शिकत त्यांनी वेगळं वेगळं काहीतरी करतायत.
झाले ते शेळी पालन.
तर सर नमस्कार, आज तुम्ही काय केलं?
नमस्कार.
नमस्कार. तर सर तुम्ही आज काय वेगळं केलंय? आता ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही आम्हाला सांगितलंच आहे की पाण्याचं, तुम्ही चुन्याचं, खाण्याचं पिण्याचं त्यांचं नियोजन तुमचं अगदी जिथलं जातं की जेणेकरून एक माणूस त्याच्या मागे गुंतला नाही पाहिजे, असं तुम्ही नियोजन करून ठेवलेलं आहे. पण आता नवीन काय तुम्ही नियोजन केलंय?
आता कसं आहे, शेती करत असताना किंवा कुठला व्यवसाय करत असताना माणसाला कमीत कमी कष्टात जास्तीत जास्त उत्पन्न मिळावं असं प्रत्येकाला वाटतं आणि घडलं तरी तसंच पाहिजे. समजा मजुरीचा खर्च एक माणूस जर हजेरीनं लावला तर 500 रुपये त्याला दिवसाची हजेरी आहे.
हम्म हम्म
बायका माणूस लावलं तर 250 रुपये हजेरी आहे.
हम्म
आणि मग उत्पन्नाचा खर्च, शेळी पालन असू द्या किंवा शेतीतलं उत्पन्न असू द्या, त्याच्या शेळी पालनावरचा मजुराचा खर्च आहे तो त्या उत्पन्नापेक्षा जादा झाला तर ती शेती परवडत नाही किंवा शेळी पालन परवडत नाही. त्याच्यावर पर्याय म्हणून आपण नवनवीन काहीतरी प्रयोग करत होतो. आता काय केलंय आपण, ही बुसकाट काळ्या पावट्याचं, भुईमुगाचं याल किंवा अन्य कशाचं बी बुसकाट आपण जर जमा केलं तर खालनं 2 फूट उंचीवर फळ्या मांडून असं एक 8-9 फूट आणि असं एक 10 फूट असा जर माच केला आणि त्या माचावर बुसकाट आपण रचून ठेवलं आणि त्याच्या चारी बाजूला 3 बाय 3 ही जाळी जी आहे ती 3 इंच बाय 3 इंच अशा लांबी रुंदीची जाळी आहे. त्याच्यामुळं काय होतं, ह्याच्यात बुसकाट भरून ठेवल्यानंतर ह्याला चारी बाजूनं लावून त्यात बुसकाट भरून ठेवल्यानंतर होतं काय की त्या 3 इंचातनं शेळ्यांची तोंड आत जाते ती आणि आत गेल्यानंतर त्यासनी सहज खाया येतं. आणि दुसरी गोष्ट काय होतं, जाळी लावल्यानंतर आपण टाकलेला जो चारा आहे तो वेस्ट जात नाही. नाहीतर शेळी ही असे एक प्राणी आहे की आणलेली वैरणीतली 80% वैरण हा गुणन मुतून मात्र करते ती.
नक्कीच.
आणि ही मात्र न व्हावं, वेस्टेज जाऊ नये, ह्याला जर पर्याय काय असेल तर ही अशा पद्धतीची जाळी ठोकणं आणि त्याच्यात बुसकाट भरून ठेवणं. आता हे आपलं जवळजवळ 3 गुंठ्याचं कंपाऊंड आहे, ह्याच्यात पाण्याचे आपण फ्लड वॉल बसवला आहे, त्यात एक शेळी जर कब्बर पाणी पिलं तर कब्बरच पाणी नवीन येतं. त्याच्यामुळं ते पाणी रोज नवीन येतंय आणि स्वच्छ पाणी येतंय. टाक्या आपली प्याच्या पाण्याचे टाक्या त्याचे पाईप त्याला जोडलेले आहे, त्याच्यामुळं नवीन पाणी आणि रोजचं रोज फ्रेश पाणी शेळ्यासनी मिळतं. आणि गोट्यात अशा पद्धतीचं आपण ह्याच्यात काळ्या पावट्याचं, चुनुल्या पावट्याचं, शेवऱ्याचं याल, शेवऱ्याचं ढाळं, असं या भुईमुगाचं याल, असं ह्याच्यात काय निघल ती वाळल्याला भरून ठेवतो. आणि शेळीत एक वैशिष्ट्य असं आहे, शेळी कधीही वाळका चारा खाल्ल्यानंतर शेळ्या सदृढ राहते त्या. त्याचं कारण असं आहे की शेळी ही लेंडीच हागत असते. लोसा जर हागली शेळी तर ती शेळीचं डिसेंट्रीचा प्रॉब्लेम तयार होते. त्याच्यामुळं वाळ्या चाऱ्याची शेळ्यासनी गरज आहे आणि ती गरज पूर्ण होती. आणि असं शेळी पालन केल्यानंतर आता ह्या गोट्यात आम्हाला महिना महिना सुद्धा काय बघायला लागत नाही, त्याला पाणी दाखवायला लागत नाही आणि वैरण घालायला लागत नाही. आणि ही 3 गुंठ्याचा मुक्त गोटा जनावरांचा असल्यामुळं त्यातल्या लेंड्या बी लोटायला लागत नाही. आता टेम्परेचर आहे 40-45, लेंडी पडली की अर्ध्या तासात वाळून जाते, त्यामुळं त्याला लोटायची सुद्धा गरज नाही. त्यामुळं महिना महिना गोट्याकडं नाही आलं तरी आता हे 7 शेळ्या आपल्या येत्या, तर ह्या 7 शेळ्या ही आता तुम्ही बघताय हे कशा खाते त्या, त्याची वैरण कुठं मात्र झाली का. आणि हे कसं आहे, एकदाच काम केल्यानंतर शेतातलं निघालेलं बुसकाट ह्याच्यात आणून टाकलं की आपलं काम झालं. अशा पद्धतीनं जर शेळीपालन केलं तर कमीत कमी मजुरीत जास्तीत जास्त शेतकऱ्याला नफा मिळतोय.
नक्कीच सर, कारण का एक जरी शेळी सांभाळायचं म्हटलं तरी सुद्धा सकाळचा वेळ वेगळाच द्यावा लागतो, दुपारचा वेगळाच द्यावा लागतो, संध्याकाळचा वेळ वेगळाच द्यावा लागतोय त्या शेळीसाठी.
संध्याकाळ
कारण का शेळी जसं तुम्ही म्हटलं की 90% मात्रच करते, 10% शेळी खाते, शेंडा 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 खाणारी ही शेळी की त्यांना अगदी फक्त चांगलंच असं हवं असतंय.
खात शेंडा खाणारी वस्तू.
तर हे नियोजन तुम्ही केल्यामुळे जसं तुम्ही म्हटलं की महिनाभर तुम्हाला इकडे यायची सुद्धा गरज नाहीये.
हा, 7 शेळ्या असून सुद्धा आता 3 महिने झालं आम्ही शक्य झालं कुठं गेलं डाळं बिळं गावलं तर आणून टाकतो, नाही तर आणत बी नाही. कधी कधी आपल्याला वेळ मिळाला कामातनं तर करतो, नाही तर 8-8 दिवस यासनी वैरण आणत नाही, तरी सुद्धा शेळ्या उत्कृष्ट पद्धतीनं खाऊन पिऊन जगून राहते.
होयच की, कारण का खाणं पण त्यांना लागल तेव्हा खायला येणार आहे त्या. आणि खाली आपल्याला बघायला मिळतंय की खाली सुद्धा अगदी वेस्ट काही गेलेलं नाहीये, जी काय खाताय ते सगळं खाल्लं जात आहे.
हा
आणि पाण्याचं पण नियोजन सर तुम्ही दाखवा जरा एकदा, पहिलं पण आपण घेतलेलंच आहे पहिल्या व्हिडिओमध्ये, पण आता एकदा पुन्हा एकदा दाखवा ते की पाण्याचं नियोजन कसं आहे ते.
हा हा करू द्या का? हा, आता हे कसं आहे, हे पाण्याचं नियोजन कसं आहे बघा. हे बॅलर आपण तिसरा असा बॅलर खाली पाण्यात जमिनीत मुजिवलाय. कारण काय, जर शेळीनं पाय दिला ह्याच्यावर किंवा काय झालं तर हे बॅलर कंडून म्हणून. आणि त्याला काय केलं, ह्या शेळीचं पाणी आणि इथं फ्लड वाल बसवलाय. ह्या फ्लड वालचं काम कसं चालतं, तर ही समजा शेळी एक हे आता ह्या जग आहे 1 लिटरचा सर्वसा, ही जर एक एवढी शेळी पाणी पिली तर ही असं खाली येतं आणि ह्याच्यातनं पाणी परत खाली येतं.
नवीन पाणी.
त्याच्यामुळं कसं आहे, तुम्ही शेळी एक कप पाणी पिली तर एक कपच पाणी ह्या बॅलरात येणार. आणि ह्याच्यात आपण आठवड्यातनं एकदा एक चुन्याचा डबा, मुठभर मीठ टाकतो. त्यामुळं चुन्याच्या डब्यामुळं निर्जंतुकीकरण होतं आणि मिठामुळं बी निर्जंतुकीकरण होतं.
हां हां
त्यामुळं बॅलरातलं पाणी स्वच्छ राहतं.
स्वच्छ राहत आहे त्यामुळे. तर सर, खरंच तुम्ही खूप छान नियोजन केलेलं आहे. जसं की आपण शेळी पाण्याचं नियोजन करायचं म्हटलं तर बादली जर ठेवली तर बादली सांडली जाते, सांडली जाते.
सांडते हा.
त्याच्यामुळे आपण काय सारखं सारखं फिरून आपण येणार आहे का शेळींच्याकडे? नाही येणार आहे. मग बिना पाण्याचा उन्हाळ्यात त्यांना त्रास होणार आहे. पण ही जे तुम्ही नियोजन केलंय ह्याच्यामुळे जेव्हा लागेल तेव्हा ती शेळी येऊन पाणी पिऊ शकते.
पाणी.
त्यामुळे उत्कृष्ट पद्धतीने तुमच्या शेळीचं इथं नियोजन तुमचं बघायला मिळतं. आता बघा ती छान प्रतीनं खाता येते तिथं. सर, तुम्ही खूप छान माहिती दिली आणि असेच वेगवेगळी प्रॅक्टिकल तुम्ही स्वतःही अनुभव घेता आणि इतरांनाही शेअर करताय. खूप छान वाटतं आम्हाला पण. सर, आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही खूप छान माहिती दिली आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.